स्वरा कुठे? आणि त्या गदाला बी घे. तात्पुरता आता.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा आत्ता जेवढ्या बावधनमध्ये खरेदी होत आहेत तेवढ्या आपण दाखवण्याचा प्रयत्न चाललाय.
अरे या की पोरांनो सगळी.
तर नमस्कार,
नमस्कार,
नाव सांगा.
माझं नाव प्रवीण चंद्रकांत गायकवाड, राहणार बावधन.
बरं, आता ही खरेदी तुम्ही केली, तुमच्याकडं आधी कधी बैल होती?
अं, म्हणजे माझ्या अंदाजे एका पिढीत आपल्या बैलच नव्हता.
होय.
आ- माझ्या आजोबांच्या काळात बैल होती, पंजोबांच्या काळात, आजोबांच्या काळात नाहीत, वडिलांच्या काळात नाहीत, अशा अशा पिढी गेल्या आमच्या.
हा हा हा. बर, मग आता हा नाद तुम्हाला कसा काय लागला?
पण अं, नाद बैलाचा पहिल्यापासूनच गावातली बैलं बघितल्यानंतर जरा थोडंसं मनात वाटायचं ना की आपल्या घरात बैल असावा.
बर, बेंद्राला बगाडाला वाटाय
बेंद्राला बगाडाला बघितल्यानंतर त्याच ह्याच्यातून
कायम मनात एक खंत राहायची.
खंत राहायची की
बरं, आता हा बैल आणला कुठून आणला काय?
हा बैल आपण खेड मंचरवरून आणला.
बर, काय अचानक ठरलं का लय दिवसापासून चाललेला प्रयत्न आपला?
अं, नाही, प्रयत्न प्रयत्न भरपूर दिवसापासून चालला होता. पुसेगावचा बाजार केला, आणि इकडे तिकडे बघितलं आणि त्यातून मग हा पसंत पडला आणि हा बैल माझ्या वडिलांना पसंत पडला.
हा, होय.
हा, त्यांनी फोटोत बघून बैल पसंत केलाय.
बरं, आता आपण किती दिवस बैल बाय बैल घेण्यासाठी किती दिवस प्रयत्न चाललेला आपल्याला?
अं, एक पाच सहा महिने प्रयत्न केला, त्यातून हा पसंत पडला आपल्या बजेटच्या हिशोबानं, सगळ्याच हिशोबानं.
हा, बर. मग आता ह्याला ह्याचं नियोजन पुढचं काय असणार? झोपणार कुठं काय? आपल्या शेती आहे कसं काय?
अं, शेती आहे आपल्याला, आपल्या मित्राच्या बैलाबरोबर त्याला ट्रेन करायचा आणि काम.
बर. हा, बर. आता लहानपणापासून लयतले तुम्ही काटकाची गाडी बनवली असेल किंवा बैल ह्याला पूजली असेल, कशाला, बेंद्राला मातीची.
बेंद्राला मातीचे मातीचे
पण आता ओरिजिनल बैल घेऊन आता आपलं नवीन सुरुवात आहे, तर त्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
हा माझ्यासाठी सोनेरी दिवसच म्हणायला लागेल आजचा आयुष्यातला सोनेरी दिवस.
आयुष्यातला अस्मरणीय दिवस. बर,
नाथसाहेबांच्या चरणी प्रणाम करून चरणी नाथसाहेबांच्या रथासाठी माझ्या घरातून एक बैल शिवाळाला लागेल, पाच होतील, हा पाच पाऊल
पाच पावलं होतील आपली दोन पिढ्यानंतर पहिला मान तो आता तुम्ही करणार तुमच्या घरात सुरुवात.
करणार आहे, सुरुवात केली आहे.
आता रतीब वगैरे काय त्याला कसं आहे, आता मार्क आहे काय, आता कसं पुढं सामोरे कसं जाणार तुम्ही?
आत्ता तर काय मार्का वाटत नाही.
हा
आता आपण सकाळ रात्रीपासून बघतोय मी त्याला, मार्का काय वाटत नाही. रतिबाचं नियोजन, वली मका, गव्हाचा भरडा,
हा हा.
वैरण आहे, पेंट, शेंगदाणा पेंट हे द्यायचं, गाजर.
बरं, आता तुमचा व्यवसाय काय आहे?
आपला कांदा बरड्याचा व्यापार आहे.
बर, मग इकडं आता वेळ कसा काढणार तुम्ही?
हा काढणार ना, सकाळ संध्याकाळ वेळ काढणार.
म्हणजे आवड असली की सवड निघते.
आवड आवड असली सवड निघतीच, आवड असल्यानंतर सवड निघतीच.
बरं, आता बैल आणताना आपल्याला सहकार्य कोणी कोणी केलं?
अ, हा बैल आणताना पहिलं हा बैल आणताना पहिलं सहकार्य आमचे पुण्याचे मित्र आहेत सोमनाथ म्हणून, सोमाशेट म्हणून त्यांचं मोलाचं सहकार्य आहे.
मोठ्यांचा. हा. हा. बर. बर. हा.
त्याच्यानंतर आपल्या गावचे संतोष दाभाडे, संतोष दाभाडे असतील, अ, नंदू भोसले असतील, मच्छिंद्र पिशाळ असतील, हे सर्व सर्वांनी मिळून शनी आम्ही प्रयत्न केले आणि हा आम्हाला बैल मिळाला.
हा. बरं, आता हा प्रयत्न करताना तुम्ही सांगितलं, पण अशी बरीच लोक असतात की कशाला बैल घेतो, त्याला खाया कधी घालायचं, काय त्याच्या वाचून नडते का. आता जर्शीवर सर्व वाढल्यात, फायदेशीवर कुठली गोष्ट नाही, पण नादासाठी बी फायदा बघितला जात नाही, तर त्या संदर्भात काय बोला?
कुठं नादाच आहे. कसं आहे, हा नाद हा रक्तातच असावा लागतो.
हा.
मला भरपूर आ- आज वयाची आडदिशी झाली, भरपूर प्रयत्न केला.
हा.
ह्या- ह्याच्या अगोदर मी आहे ना पाच सहा वर्षापूर्वी आहे ना वडिलांना विचारलं की आपल्याला बैल घ्यायचा आहे.
हा.
आम्ही बैलही बघितला, व- नाही नाही म्हणून त्याने.
त्यावेळेस उत्तर काय आलं त्यावेळेस उत्तर? हा.
आणि आत्ताही एक महिन्यापूर्वी मी पुसेगावच्या बाजारात गेलो, पुसेगावचा बाजार भरला होता, पुसेगावच्या बाजारात गेलो, आपल्या गावातही दोन बैल बघितली होती, पण वडिलांनी सांगितलं आपल्याला बैल घ्यायचा नाही.
हा. बर.
आणि काय त्यांना नाथसाहेबांनी बुद्धी दिली, गेल्या रविवारी त्यांचा मला फोन आला, मी र- वावरात हळद काढत होतो आणि त्यांचा मला फोन आला की हा बैल मी बघितलाय, तुला पसंत पडतोय का बघ.
हा.
बैल पसंत पडण्यासारखाच होता. मग त्यांनी असा फोटोतच व्यवहार केला या बैलाचा आणि रात्री आम्ही बघायला गेलो आणि घेऊन आलो.
बर. बरं, आता काय शिंग तळ खोर काय तुम्हाला माहिती नाही. आता पहिल्यांदाच तुम्ही बरीच बैल, कधी कधी काय होतं बघून लय माहिती होती, करण्यापेक्षा अनुभव घेण्यापेक्षा बघून लय माहिती होती, त्यानंतर हे फळ भेटलेलं समजायचं का असं?
हो.
म्हणजे तुम्ही प्रत्येकाचा बैल बघायला गेला किंवा युट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा अं, असं घरोघरी बैल नवीन आल्यावर आपल्या गावात प्रथा आहे.
बै मा- नवीन आल्यानंतर आपल्या बावधन खिल्लार प्रेमी ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा याचा भरपूर अनुभव मिळाला.
हा.
ए ये घेऊन काय.
नमस्कार बाबा. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. निवृत्ती कोणते बघायचं.
बर, आता बैल घेतलाय, बरं आता नातवानं बैल घेतलाय, काय पारख कशी पद्धती? आता तुमच्या काळात बैल पहिल्या पिढीला असतील तेव्हा अनुभव तर थोडासा आम्हाला सांगा.
पहिल्या पिढीला असते मी काय बघितलंच नाही ना म्हणलं.
हा बा, बैलच नव्हती आपल्याकडे.
काय घरी
मग आता तुम्हाला कसं वाटतंय आज नातवानं बैल आणलाय?
समाधान वाटतं.
होय. मग आता काय खाया पाणी तुम्ही करू शकता म्हणजे जरी वेळ गावला असा.
करू शकतो.
तुमच्यात तुम्ही तुमच्या आयुष्यात एखादा बैल आवडणारा सांगा की बाबा हा बैल देखणा होता की तो मला बैल आवडायचा त्या काळात.
त्यावेळी काही खिलारी बैलच आवडायला आपल्याला.
होय. आता बावधनचा बगाडाला बैल असतात, त्यातला एखादा बैल होऊन गेलेला किंवा कोणाचा तरी बैल असा लय भारी होता आठवतो तुम्हाला, असं सांगा एखादा.
हा. हा, आमच्या वाडी होता बैल, बाबाच्या वाडीमध्ये बाबा सकारामाचा बैल होता.
हा, कोणाचा? त्यांच्यात चांगली बैल असायची बैल.
चांगली बैल.
बाबा, आता आपल्या बंधून बैल आणलाय, काय वाटतंय तुम्हाला?
समाधान वाटतंय. बैल अं, अतिशय मोठ्या मापाचा, आ, दुसामध्ये मोठ्या माप आहे.
हा. हा, लय मोठं माप आहे दुसऱ्यामध्ये.
हा बैल हा बैल अं, आत्ता थोडा उघडा आहे.
हा हा, तयार होईल अजून दीड महिना आहे आपल्याला, दोन टाइम रतीब दिला की होईल, खाया पाणी त्याचं व्यवस्थित केलं.
त्याला तयार होईल, हा, दीड महिन्यात तयार होईल. हो.
पण बैलाची पारख करताना तुम्ही त्यांच्या बरोबर गेलता का?
नाही नव्हतं.
मग त्यांना मार्गदर्शन केलं असेल थोडंफार तुम्ही?
हा, बघितला, फोटोमध्ये बघितला ना.
हा.
बैल चांगला होता, त्यांना म्हटलं जाऊया.
मग घेऊन आणाय तुम्ही गेला. बरं, चालते. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार.
थांबा, ह्यांची
ह्या सर्व मित्रांचं सहकार्य म्हणून आज सर्व जमले तिथं. अशीच बावधन खिलारला नवनवीन बैल आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.